नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 3515 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती सातारा, आवक 548 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक 6952 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2010, सर्वसाधारण दर 1550. बाजार समिती कराड, आवक 99 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 500. तसेच बाजार समिती भुसावळ, आवक 58 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती पुणे, आवक 16,946 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1700, तसेच सर्वसाधारण दर 1200. तसेच बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 15 क्विंटल, किमान दर 1600, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1700. बाजार समिती पुणे मोशी, आवक 553 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 850. बाजार समिती मंगळवेढा, आवक 13 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1600. बाजार समिती पारनेर, आवक 11,279 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1700. तसेच बाजार.